नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपणास खास महत्वाचा हवामान अंदाज आहे. तर जुलै महिन्यात <clears throat> तर 30 जुलैपर्यंत खरंच पाऊस आहे का? तर जुलै महिन्यात तरी शेतकरी मित्र, आज आपण पंचांगाच्या आधारे देखील पाहणार आहोत आणि रडारच्या आधारे देखील पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, पाऊस आहे, पण पाऊस कसा आहे? फक्त मुंबई किनारपट्टी आणि विदर्भ साईडला फक्त पाऊस आहे. याचे कारण असे म्हणजे सध्या पूक आहे, हा सध्या थोरला पूक चालू आहे शेतकरी मित्र. आणि थोरल्या पोकामध्ये पुनर्वसू नक्षत्र म्हटलं जाते याला. थोरल्या पोकात वाहन घोडा आहे. वाहन घोडा असल्यामुळे जो हवेचा वेग आहे, हा हवेचा वेग एकदम फास्ट आहे. त्यामुळे ढग निर्मित होते, सगळं होतं, परंतु एकदा हवाचा वेग जास्त असल्यामुळे पावसाचे प्रमाण हे एकदम खूप कमी असते. ज्या टायमाला हवेचा वेग थोडा कमी होईल, म्हणजे समजायचं की हा घोडा जो पळत असतो, हा घोड्याचा वेग ज्या टायमाला एकदम कमी होईल थोडा, त्या ठिकाणी फक्त हा पाऊस पडत असतो. असा हा या वाहन घोडा याचा असा अर्थ आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता थोरल्या पोकामध्ये शेतकरी मित्र, थोरल्या पोकामध्ये पाऊस हा एकदम अल्प आहे. तो मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भ साईड देखील असेल, या ठिकाणी पाऊस हा थोरल्या पोकामध्ये 6 तारखेपासून ते जवळजवळ 19 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण एकदम खूप अल्प असे राहणार आहे. आणि आहे बी सध्या 15 तारखेपर्यंत तरी खूप अल्प झाले आहे. आणखीन एक प्रमाण 19 तारखेपर्यंत अल्पच राहणार आहे, एकदम अल्प राहणार आहे. पडून तिथं पडून हा वाहन घोडा असल्यामुळे हा हवेचा वेग जास्त असतो आणि ज्या टायमाला थोडाफार घोडा थकतो आणि थकल्यानंतर ढग तिथं खूप आहे, परंतु थकल्यानंतर त्या त्या टायमालाच फक्त त्या ठिकाणी हा पाऊस थोडाफार पडला जातो आणि बाकीच्या ठिकाणी पाऊस पडत नाही. पाऊस जर पडायला सुरू झाला तर तो फास्ट निघून जातो व थोडा नॉर्मल असा थोडा शिरकाव होतो आणि निघून जातो. आणि शेतकरी मित्र, 20 19 20 तारखेपासून पुष्पा नक्षत्र निघत आहे, वाहन मोर आहे. तर या नक्षत्रामध्ये देखील जरा ह्याच पद्धतीची परिस्थिती आहे, परंतु थोडी अलग आहे. पाऊस आहे, पण हा पाऊस देखील अल्प आहे थोडा, पण अल्प जरी असला तरी शेतीसाठी पूरक असा पाऊस आहे. शेतीचे पिकाला जीवदान देण्यासारखा हा 20 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत, म्हणजे हा सरासरी पाहिला असता 20 ते 5 तारखेपर्यंत, हा 5 ऑगस्ट पर्यंत पाऊस हा अल्प जरी असला तरी पण पिकाला जीवदान भेटणारा पाऊस राहणार आहे. या.
धाकल्या पोकामध्ये पुष्पा नक्षत्र म्हणजे हा धाकला पोका आला आणि ह्यात वाहन मोर आहे शेतकरी मित्र. वाहन मोर असल्यामुळे काय हवेचा वेग थोडा कमी देखील होतो आणि ढग निर्मित देखील होते, परंतु पाऊस हा कसा थुईथुईचा असतो, थोडा भरभूर आल्याने असते, जास्त पाऊस हा राहत नाही, पण राहतो, पण काही ठिकाणी पाऊस थोडाफार जास्त प्रमाणात, तरी हा या नक्षत्रात पाऊस सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि रडारचा जर आधार घेतला तर शेतकरी मित्र, हा मुंबई किनारपट्टी म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्हीमध्ये तिथून अरबी समुद्रापासून जो हवेचा वेग निघतो हा म्हणजे हा एक गोडा समजायचा आणि मुंबईच्या किनारपट्टीपासून म्हणजे अरबी समुद्रापासून हा पश्चिम बंगालच्या उपसागराकडे हा हवेचा वेग चाललेला आहे. त्यामुळं स्टार्टिंगला पावसाला सुरुवात होते आणि तो तसाच पडत पडत हवेचा वेग जास्त असल्यामुळे त्याचे प्रमाण कमी होते आणि पावसाचे प्रमाण देखील कमी होते. त्यामुळे हे कारण हे फक्त हवेचा वेग आहे आणि वाहन आपल्या नक्षत्रामध्ये घोडा असल्यामुळे हवेचा वेग हा जास्त असल्यामुळे पाऊस हा ढग निर्मिती भरपूर होते. पाऊस पडायला सुरू होतो पण हवेच्या वेगामुळे पाऊस हा पुढे निघून जातो व नॉर्मल पाऊस पडला जातो. हा सध्या तरी शेतकरी मित्र फक्त 15 तारखेला पावसाचा अंदाज आहे, परंतु 15 तारखेला मराठवाडा तसेच मुंबई कोकण किनारपट्टी आणि विदर्भ साईडला सर्वसाधारण जोरदार पावसाची शक्यता आहे. परंतु हा पाऊस तेव्हा पडेल तेव्हाच खरा आहे शेतकरी मित्र, कारण सध्या हवेचा वेग जास्त असल्यामुळे जरी दाखवत असला तरी पाऊस हा पडण्याची अशी शक्यता खूप कमी आहे. हा पाऊस सरासरी पाहिला असता 19 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. पाऊस जरी हा पाऊस 19 तारखेपर्यंत, 16 तारखेला देखील सोलापूर साईडला, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव आणि विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण दाखवत आहे. आणि 17 तारखेला पण तीच परिस्थिती आहे आणि 17-16 तारखेपर्यंत मुंबई किनारपट्टी आणि गोवा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु 17 तारखेपासून मुंबई, नाशिक, पुणे, रत्नागिरी या भागातून पाऊस हा कमी होत आहे आणि तो पाऊस 18, 19 आणि 20 या तारखापर्यंत कमीच राहणार आहे. तसेच 20 तारखेपासून परत मुंबई किनारपट्टी आणि काही सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार आहे. तसेच 21 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन पावसाचे प्रमाण हे प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 21 तारखेला मुंबई किनारपट्टी तसेच कोकण, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण 21 तारखेला वाढणार आहे. कारण 21 तारखेला हा दाखला पोप निघत आहे आणि त्याच्यामध्ये पावसाचे प्रमाण चांगल्यापैकी दाखवलेलं आहे. आणि हा बऱ्याच जिल्ह्यात आणि मराठवाडा, विदर्भात देखील हा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस पडणारच शेतकरी मित्र. 21 तारखेला अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच रत्नागिरी, सातारा, पुणे या भागामध्ये 21 तारखेला पावसाचे प्रमाण चांगले आहे. आणि हा पाऊस तसेच अहमदनगरमध्ये देखील पावसाचे प्रमाण आहे आणि बीड, बारामती, अकलूज या ठिकाणी देखील 21 तारखेला पावसाचे प्रमाण आहे. तसेच 22 तारखेला पाहिलं असता 22 तारखेला देखील मराठवाड्यात बीड, लातूर तसेच तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये पावसाची शक्यता आहे 22 तारखेला. आणि मुंबई किनारपट्टी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर या भागामध्ये देखील 22 तारखेला पाऊस आहे. आणि हा पाऊस 22 तारखेला रात्री 9च्या टायमाला बीड, जालना, लातूर तसेच परभणी या भागामध्ये देखील पाऊस सर्वसाधारण ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 22 तारखेला जालना, जिंतूर, परभणी, माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, पेठी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, पंढरपूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये 22 तारखेला पावसाचे प्रमाण आहे. तसेच 22 तारखेला इंदापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, परांडा या भागामध्ये देखील 22 तारखेला 7च्या टायमाला पावसाचे प्रमाण आहे. आणि रात्री 9च्या टायमाला, 9-10च्या टायमाला बीड, जामखेड, केज या भागामध्ये, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस रिमझिम म्हणजे झडीच्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. 22 तारखेपासून हा पाऊस रात्री 1 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस 23 तारखेला देखील काही भागामध्ये मराठवाड्यात बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा 23 तारखेला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, लोणार, बीड, जालना, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच नांदेड, इकडे पाहिलं असता अहमदनगर, अकलूज, सोलापूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी राहणार आहेत. रिमझिम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. अति जोरदार पाऊस नाही, पण पिकाची.
पिकाला जीवदान भेटण्यासाठी हा पाऊस राहणार आहे. 24 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. मुंबई, नाशिक, पुणे, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि बीड, संभाजीनगर, अहमदनगर, अकोला, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, तुळजापूर, धाराशिव, अकोला, पंढरपूर, परांडा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि आज पिकाला जीवदान देणारा पाऊस ठरणार आहे 24 तारखेचा देखील. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील 25 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. 25 तारखेला जवळजवळ तसे पाहिलं असता मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र, तसेच पूर्ण मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ पूर्ण पूर्ण भागामध्ये म्हणजे तसे पाहिलं असता पूर्ण महाराष्ट्रात 25 तारखेला पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 100% राहू शकतो 25 तारखेला. तसेच 26 तारखेला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, पण रिमझिम स्वरूपाला अधूनमधून पाऊस येण्याची शक्यता आहे 26 तारखेला. तसेच 27 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. नॉर्मल रिमझिम स्वरूपाचा पाऊस 27 तारखेला राहणार आहे. परंतु नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 28 तारखेला देखील तसे पाहिलं असता 28 तारखेला नाशिक, पुणे, मुंबई, पुणे, सातारा या भागामध्येच पाऊस राहणार 28 तारखेला. आणि इतर ठिकाणी विदर्भ आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे राहणार नाही. तसा पाऊस 29 तारखेला देखील पाहिला असता विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण 29 तारखेला राहणार आहे. अमरावती, अकोला, तसेच नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस 29 तारखेला राहू शकतो. परंतु मराठवाड्यात कसा तो काही पावसाचा अंदाज नाही. सरासरी पाहायला असता शेतकरी मित्र 26 तारखेपर्यंत 22 ते 21 ते 26 या दरम्यान सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. अति जोरदार पाऊस हा राहणार नाही. मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी एकदम अतिजोरदार हा पाऊस राहणार नाही. हा पाऊस झडी स्वरूप पाऊस राहण्याची शक्यता आहे 22 ते 26च्या दरम्यान. आणि मुंबई किनारपट्टी तसेच सांगली, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस राहू शकतो. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.